नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या आपल्या भागामध्ये आपण एकमस्थानी पाच असणाऱ्या दोन अंकी संख्येचा वर्ग काढण्याची सोपी युक्ती पाहणार आहोत. तर चला करूया सुरुवात आजच्या या भागाला. या ठिकाणी दोन अंकी संख्या पस्तीस दिलेली आहे व याचा वर्ग काढण्यास सांगितले आहे. पस्तीस या अंकामध्ये एकमस्थानी पाच आहे व दशमस्थानी तीन आहे. तर याची युक्ती आपल्याला खूप सोप्या पद्धतीने समजून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण या तीन या दशमस्थानच्या अंकाला एन ने संबोधित करूया. तीनला आपण एन ने संबोधित करूया. आता आपण ही युक्ती पाहूया. मी आता या ठिकाणी एक सूत्र लिहित आहे, एन इंटू एन अधिक एक पाचचा वर्ग, एन इंटू एन अधिक एक पाचचा वर्ग. आता आपण या ठिकाणी एन बरोबर काय ठेवणार आहोत, तीन. परत एन बरोबर तीन अधिक एक आणि पाचचा वर्ग पंचवीस हे आपल्याला माहीत आहे. म्हणून या ठिकाणी काय येणार, तीन कंसामध्ये चार पंचवीस म्हणजे तीन चौक बारा आणि हे पंचवीस जशास तसे, म्हणजेच पस्तीसचा वर्ग आपला बाराशे पंचवीस आला आहे. आता आपल्याला पासष्टचा वर्ग काढायचा आहे. पासष्ट युक्ती आपल्याजवळ आहे सहा, या ठिकाणी दशकस्थानी सहा अंक आहे, म्हणजेच इथे काय येणार आपल्याला सहा गुणिले सात आणि इकडे पंचवीस राहणार आहे कारण पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे सहा साती बेचाळीस आणि हे पंचवीस, म्हणजेच पासष्टचा वर्ग बेचाळीस पंचवीस आहे की नाही सोपी युक्ती.